सामील झाला अफजल खानाला. केदारजी घोरपडे सुद्धा सामील झाला. लक्षात घ्या. खान निघाला दिन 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 करीत. आता सर्व जमावण्याशी महाराज जावळीवरून प्रतापगडावर आले. येण्यापूर्वी जिजाऊ मा साहेबांचा शंभूराजन जिजाऊ साहेबांचा शंभूराजांचा निरोप घेतला, पण त्याआधी त्यांना राजगडी पोहोचवलं बरं का, कारण जावळी खोऱ्यात आता रणधुमाळी माजणार होती. आऊ साहेबांची स्थिती ह्या वेळेला कशी असेल लक्षात घ्या. एकुलता एक पुत्र, एकुलता एक पुत्र कर्तव्य पार पाडण्याकरता निघालाय. खानाची करणी आऊ साहेबांना माहीत होती.